नमस्कार मित्रांनो, welcome to laxmiputravlogs. मित्रांनो, आजच्या मोटिवेशनल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर काही लोकांना content म्हणजे काय माहिती नसतं. यूट्यूबर्स, फेसबुकवाले आता इंस्टाग्रामवाले सारखं बोलत असतात, ओरिजिनल content टाका, ओरिजिनल व्हिडिओ बनवा अथवा ओरिजिनल content यूज करा. तर काही लोकांना कन्फ्यूज असतं की काही लोकांना माहिती नसतं content म्हणजे काय. साध्या साध्या सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे content म्हणजे एक प्रकारचे टॉपिक असतं. तुमचा जो व्हिडिओ तुम्हाला बनवायचा आहे, कोणत्या टॉपिकवरती तुमचा व्हिडिओ बनवायचा आहे, तो म्हणजे content इन शॉर्ट. तर फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो, यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक प्रत्येक चॅनलवाल्यांना तो जे व्हिडिओ बनवतात त्यांना काय इन्स्ट्रक्शन देते, तर एक content ठेवा आणि त्या कंटेंटवरती ओरिजिनल व्हिडिओ बनवा. Content म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल, तुमचं नॉलेज अतिशय छान आहे, तुम्हाला कोणाला तरी हसवता येतं, तर कॉमेडीवरती व्हिडिओ बनवायचे. तुमचे जे सगळे व्हिडिओ आहेत जास्तीत जास्त, असं नाही की 100% त्याच्यावरतीच बनवायला पाहिजे, पण तुमचे जास्तीत जास्त व्हिडिओ त्या कॉमेडीवरतीच असायला पाहिजे, म्हणजे तो content झाला. त्यानंतर फॉर एक्झाम्पल, तुमच्याकडं भरपूर नॉलेज आहे आणि तुम्ही हे करू शकता, क्लासेस घेऊ शकता. यानी की क्लासेस म्हणजे तुम्ही क्लासेस घेऊ नका, तुम्ही घरी एक बोर्ड आणायचा, बोर्ड आणून त्याच्यात तुम्ही शिकवू शकता. तुमचं मॅथ्स चांगलं आहे, इंग्लिश चांगलं आहे, कुठलाही सब्जेक्ट घ्या, त्या सब्जेक्टवरती तुम्ही डीप नॉलेज देत राहायचा, तो तुमचा ते नॉलेजेबल content झाला, एज्युकेशन content झाला. त्यानंतर तुम्ही डॉक्टर आहात तर डॉक्टर प्रिस्क्रिप्शन द्या, कोणत्या आजाराला कुठली गोळी दिलं पाहिजे, ते सगळं तुमचे डॉक्टर पैसे त्यामध्ये तुम्ही उतरवा. तुम्ही मार्केटिंग करणार आहे तर मार्केटिंग म्हणजे कसं तुम्ही मार्केटिंग करता ते त्याबद्दल व्हिडिओ बनवायचा, याला म्हणतात content, यानी की ओरिजिनल content मित्रांनो. आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सगळं आवडत नाही, पण तुम्हाला ऑलराऊंडर आवडतं, सगळे व्हिडिओ टाकायचे आणि ते पण करू शकता. मग अशी एक ओरिजिनल content असते, म्हणजे दुसऱ्यांची कॉपी पेस्ट करायचं नाही, स्वतःचे व्हिडिओ बनवायचा आणि यूट्यूब, इन्स्टा, फेसबुकला अपलोड करायचा. मग ह्याच्याने काय होते आणि ऑडियन्सला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहिजे ते भेटत जातं आणि ऑडियन्स तुमच्याकडे इंटरेस्टिंगने तुमच्या व्हिडिओची वाट बघत असते आणि तुमचा रीच वाढतं आणि तुमचे व्ह्यूज वाढतात, सबस्क्रायबर वाढतात, फॉलोअर्स वाढतात. त्या पद्धतीने जसे followers, subscriber, views, likes, comments वाढत असतात तसे तुम्हाला पैसे भेटत असतात. म्हणून मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त बनवा. कुठेही असाल तुम्ही तर डेली एक तर व्हिडिओ तुम्ही बनवू शकता आणि ते एक व्हिडिओ तुम्ही टाका, अपलोड करा. जर तुमचं नशीब असेल, तुमचं नशीब जर लक असेल तर 100% तुम्ही या सोशल मीडियाद्वारे भरपूर पैसे कमवू शकता आणि एक स्टार बनू शकता आणि तुमचं लाईफ आता तुमचं जीवन बदलू शकतं. कारण प्रत्येकाकडे वेगवेगळं टॅलेंट असते, ते टॅलेंट वापर करण्यासाठी, ते टॅलेंट यूज करण्यासाठी सध्या तुम्हाला हे एक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे, त्याचा योग्य वापर करा. मित्रांनो, मी हे कॉन्फिडन्सने सांगतो, कारण ज्याच्याकडे नॉलेज आहे त्याला सोशल मीडिया नक्कीच एक जबरदस्त प्लॅटफॉर्म देते. तर तो जबरदस्त प्लॅटफॉर्म यूज करा आणि तुम्ही तुमचं लाईफ बदला. मित्रांनो, अशाच प्रकारे नवीन आणि inspiring व्हिडिओसाठी माझा चॅनल लाईक आणि subscribe करा. धन्यवाद.